आशिया चषक स्पर्धेत भारत आणि श्रीलंका यांच्यात झालेल्या सुपर फोरच्या थरारक सामन्यात क्रिकेटच्या नियमामुळे एक अत्यंत अनपेक्षित घटना घडली. भारताचा फिरकी गोलंदाज वरुण चक्रवर्तीच्या एका चेंडूवर श्रीलंकेचा फलंदाज पथुम निसंकाने उत्तुंग फटका मारला, जो सीमारेषेबाहेर गेला. क्षेत्ररक्षक अक्षर पटेल याच्या हातातून चेंडू निसटून सिक्स झाला असतानाही नियमानुसार त्यावर एकही धाव देण्यात आली नाही. सामन्यातील हा क्षण तेव्हा घडला जेव्हा वरुण चक्रवर्ती श्रीलंकेच्या डावातील दहावे षटक टाकत होता. निसंकाच्या फटक्यावर अक्षर पटेलचा झेल निसटला आणि चेंडू सीमारेषेबाहेर गेला. मात्र त्यापूर्वीच मैदानात क्रॅम्प्समुळे बाहेर जाणारा खेळाडू अभिषेक शर्मा पूर्णपणे मैदानाबाहेर गेला नसताना गोलंदाजाने चेंडू टाकल्यामुळे पंचांनी तो डेड बॉल घोषित केला होता. पंचांच्या या निर्णयामुळे श्रीलंकेला षटकार मिळाला नाही. जर हा षटकार दिला गेला असता तर सामन्यात निकाल वेगळा लागण्याची शक्यता होती, कारण निर्धारित ट्वेंटी ट्वेंटी षटकात दोन्ही संघांनी दोनशे दोन धावा केल्यामुळे सामना सुपर ओव्हरमध्ये गेला होता. निसंकाने या सामन्यात अठ्ठावन्न चेंडूत एकशे सात धावांची दमदार खेळी केली, पण अखेरीस भारताने सुपर ओव्हरमध्ये विजय मिळवून स्पर्धेतील आपली विजयी मालिका कायम ठेवली. या घटनेने क्रिकेटला अनिश्चिततेचा खेळ का म्हणतात हे पुन्हा एकदा सिद्ध झाले.